नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज एकवीस फेब्रुवारीचे आले बाजार बाजारभाव आपण इथं जाणून घेणार आहे. थोडीफार सुधारणा इथं झालेली आमच्याकडे, मी सांगणार आहे, आमच्याकडे थोडीफार सुधारणा आज झालेली आहे, दिसून आलेली आहे. सौदा पण झालेला आहे कालचा, दोन दिवस पहिला पण सौदा सांगणार आहे आणि आजचा सौदा पण मी सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यांना पाहायचा नसेल त्यांनी जास्त लोड घेऊ नका. आत्ताच वर व्हिडिओ स्किप आपलं बंद करा माझा. आता मी जे सांगणार आहे ते व्यवस्थित ऐका. ज्यांना ऐकत न ऐकायचं नसेल त्यांनी आपला व्हिडिओ नाही पाहिला तरी पण चालेल, कारण भरपूर शेतकऱ्यांचे कॉ कमेंट येत आहे की शेतकऱ्यांना फसवलं, शेतकऱ्यांना फसवलं. आता हे लोक शेतकऱ्यांना कसं फसवताय हे पण तुम्हाला लक्षात आणून देणार आहे मी आज. कोणते लोक ते तुम्ही समजून घ्या कसे फसवतायत. मित्रांनो, संपूर्ण भारतामध्ये जेवढ्या मंड्या आहे, जेवढे मार्केट आहे, त्याच्यामध्ये पन्नास रुपयापासून तर एक पंचावन्न रुपयापर्यंत market rate आहे, म्हणजे मंडी भाव आहे. तेच लोक सांगतात बरं का, तेच लोक सांगतात की आम्हाला आठ सात ते आठ रुपये खर्च आहे, बरोबर, सात ते आठ रुपये खर्च मंडीपर्यंत नेण्याचा आम्हाला खर्च आहे. तरी मग मग त्यांनी बाजारभाव काय घेतला पाहिजे सांगा तुम्हीच, आता काय घेतला पाहिजे? समजा आपण बावन्न रुपये पकडू मंडी बाजार, बावन्न रुपये जरी पकडला तरी त्याच्यामध्ये आठ रुपये मायनस करा, किती झाले? चौवेचाळीस रुपये घ्यायला पाहिजे का नाही? बरं, लो क्वालिटी माल असन बेचाळीस घ्यायला पाहिजे, त्रेचाळीस घ्यायला पाहिजे, नाही होते, चाळीसच्या आतच चालता व्यापारी आता सध्या तरी. म्हणून सांगतो शेतकरी हुशार व्हा. समजा पंचावन्न रुपयाचा भाव आहे, चांगला सुपर क्वालिटीचा माल मंडी बाजार पंचावन्नचा आहे, आपण दहा मायनस करू, दहा रुपये त्यांना खर्च आहे, ते आठ म्हणतात ना, आपण दहाच दहा पकडू डायरेक्ट, तरीसुद्धा पंचेचाळीस रुपये बाजारभाव गेला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, प्रश्न आपण उपस्थित केला पाहिजे. आणि विशेष सांगतो आता भाव पडण्याचे कारणं, बाजारभाव तर जाणून घेणारच आहे, पण भाव कमी कामून झाले? एक खट्टीच पोळा फुटला, आपण नेहमी सांगतो पोळा फुटला, शंभर टक्के पोळा फुटला, शेतकरी घाबरून गेला. मागच्या वर्षी चौदाशेपासून तर एक पंचवीसशे रुपयापर्यंत शेतकऱ्यांनी अद्रक विकली, त्याच्यामुळे शेतकरी घाबरून गेला. आणि कुठं काही भागांमध्ये पाणी पण कमी पडलं, त्याच्यामुळं काढणी मार्केटमध्ये आवक वाढली. पण ह्या दोन दिवसापासून मार्केट आपलं मंडी बाजार हे प्लसमध्ये आपल्याला दिसत आहे, पण आपल्याकडच्या व्यापाऱ्यांनी म्हणजे यांनी ते कुठं सुधारणा कर झालेली दिसत नाही आहे. म्हणून मी शेतकऱ्यांना हुशार करतो आहे. वेळ म्हणजे तुम्हाला सांगतो, तुमचा माल तुम्ही स्वतः निर्णय घ्या, मी तर काही तुम्हाला सांगत नाही माल थांबवावा. जर पैशांची अडचण असेल, पाणी कमी असेल, शंभर टक्के माल द्या. चार हजार रुपये भाव काही कमी नाही आहे, बिनधास्त द्या. आपण नेहमी हेच सांगत आलो, पण काही जण म्हणते तुम्ही थांबाचं सांगितलं, थांबाचं सांगितलं. माझा एक अर्धा व्हिडिओ सांगा तुम्ही, मी कुठं थांबाचं सांगितलं. मी संधीचं सोनं करा आणि टप्प्याटप्प्याने अद्रक विका हे असं ने नक्की सांगितलेलं आहे. पण कन्फर्म म्हणजे तुम्ही थांबाच असं मी सांगितलेलं नाही आहे. भरपूर शेतकरी, मी तर म्हणतो शेतकरी नाहीच आहे ते, हे मुनमजी आहे, मुनमजी मुनमजी लोकांचं काम असतं हे. हां, कमेंटी करायचं, शेतकरी तुमच्यामुळे फसले. शेतकऱ्यांचे मला रोज फोन येत आहे, रोज, दादा काय आहे काय आहे, तुम्ही खा व्हिडिओ का बंद केले? पण शेतकऱ्यांना काय सांगणार आहे, थोडे कामाचा लोड पण असतो आणि थोडं कुठंतरी नाराजगी असते, त्याच्यामुळे मी बाजारभाव थोडं आपण म्हणजे कामाअभावी आणि थोडं डोक्यामध्ये चक्कर असतो, नाही चला एवढं का आपण एवढं चांगलं काम करूनसुद्धा आपल्याला चांगला प्रतिसाद नाही आहे, म्हणून आपण व्हिडिओकडे थोडं दुर्लक्ष केलं होतं. पण जाऊ द्या, आज मी पुन्हा अपडेट घेऊन आलेलो आहे. आज दोन दिवसा पहिले आमच्याकडे अडतीसचा सौदा झालेला होता बरं का, त्याच्यामध्ये डागीमाल टोळ वीस रुपये होता. आता आमच्याकडे आजचा सौदा झाला एकोणचाळीस रुपयाचा, म्हणजे प्लसमध्ये झाला, प्लसमध्ये झाला. म्हणजे कुठंतरी बाजार आमच्याकडे, मी सर्व नाही सांगत बरं का, आमच्याकडे कुठंतरी थोडा सुधारणा झालेली आहे. तुमच्याकडे काय झालेली आहे ते पण सांगा. जर एक छदोतीस रुपयापासून तर एक चाळीस रुपयापर्यंत सौदे आज पण चालू आहे. चांगला व्ही आय पी सुपर क्वालिटीचा माल जर असला तर एक्केचाळीस बेचाळीस रुपयेसुद्धा खरेदी चालू आहे. फक्त चर्चा होत नाही, व्यापारी म्हणतो तुम्ही मला सांगू नका, शेतकरी पण सांगत नाही, असा विषय चालू आहे मित्रांनो. मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो, आमच्याकडे दोन दिवसा पहिले अडोतीसचा सौदा आपला छदोतीसचा सौदा झाला होता, आपला अडोतीसचा, आज एकोणचाळीसचा सौदा झालेला आहे. तुमच्याकडे काय सौदे झाले ते पण सांगा, जेणेकरून शेतकरी हा फसला नको पाहिजे. मी तर तुम्हाला मार्केटचं गणित सांगलं, आठ रुपये मायनस पंचावन्न जर असलं मार्केट, समजा चोपन्न जर असलं, बावन्न जर असलं तर आठ रुपये मायनस, असा व्यापारी आपल्याकडचा चालला पाहिजे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. जय जवान जय किसान.